मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे आता क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे. या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिला पात्र असतील त्यांनाच फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये यापुढे लाभ देण्यात येणार आहे. या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये पाच निकष तपासल्या जात आहे. ज्या महिलांनी या पाच निकषांचे पालन करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज भरलेले आहे त्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. परंतु ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांचे पालन करत अर्ज भरलेले नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचे पैसे कधी मिळणार आहे, कोणत्या महिलांना किती मिळणार आहे याविषयी सविस्तर माहितीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करून सविस्तर माहिती पाहू शकता. येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.